नमस्कार, कसे आहात तुम्ही? अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्यास काय होते ते जाणून घेऊयात. अंडी, जर तुम्ही दररोज एक अंडे खाल्ले तर त्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रथिने मिळतात. शिवाय त्यात अनेक पोषक घटक असतात. अंड्याचा पिवळा भाग, अंड्यातील पिवळ्या भागाला बलक असे म्हणतात. अनेकदा लोक अंडी खाताना हे खात नाहीत. असे म्हटले जाते की यामुळे कोलेस्ट्रॉल आणि चरबी वाढते. काय होते? अंड्याचा पिवळा भाग खाणे खरोखरच हानिकारक आहे का? अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्याने काय होते ते आम्ही तुम्हाला सांगतो. निरोगी घटक, आरोग्य तज्ज्ञाच्या मते अंड्यातील पिवळ्या भागामध्ये हृदयासाठी निरोगी चरबी आणि चांगले कोलेस्ट्रॉल असते. त्यात जीवनसत्वे आणि लोह देखील असते. पोषण, अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्याने तुम्हाला चांगले पोषक घटक मिळतातच, शिवाय ते हृदयासाठी चांगले असते. त्यात कॅलरीज जास्त असते म्हणून ते जास्त खाऊ नये. मेंदूसाठी, अंड्याचा पिवळा भाग खाल्ल्याने मेंदू तीव्र होतो, म्हणूनच डॉक्टर मुलांना अंडी खायला देण्याची शिफारस करतात. हाडे मजबूत, पिवळ्या बलकामध्ये असलेले व्हिटॅमिन डी हाडे मजबूत करतात. यामुळे तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. वृद्धत्व विरोधी, पिवळ्या बलकामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचेची लवचिकता वाढवतात. या प्रकरणात अकाली सुरकुत्या येणार नाहीत. किती खावे? डॉक्टरच्या मते तुम्ही दिवसातून एक फक्त अंड्याचा पिवळा भाग खाऊ शकता. यापेक्षा जास्त खाणे हानिकारक ठरू शकते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि नवीन जर बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.